नमस्कार कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांच्या व्हिडिओ खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तीस तारखेपर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. देशातील सामान्य कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जर महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑन करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. जर महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी सोयाबीनची बाजारभाव पातळी, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार व याचबरोबर या परिणामामुळे तीस तारखेपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये जास्तीत जास्त किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा बाजारभाव नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तीस एप्रिलपर्यंत आपल्याला ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशातून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री होताना दिसणार आहे आणि याच्यामुळे तीस एप्रिलपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात कसल्याही प्रकारची तेजी अथवा मंदी दिसणार नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात जर तेजी आणि मंदी दिसणार नसेल तर याचा अर्थ तीस एप्रिलपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्यासाठी कसल्याही प्रकारची अनुकूल स्थिती घडणार नाही.
मग देशांतर्गत बाजारभाव पातळीचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही एकोणचाळीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे. देशांतर्गत दर पातळीचा विचार केला तर आपल्याला पंधरा एप्रिलनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आणखीन सुधारताना दिसणार आहे. देशांतर्गत दर पातळीमध्ये सुधारणा होण्यामागचं कारण म्हणजे आपल्याला माहीत आहे की अमेरिका व चीन या संघर्षामुळे चीन पंधरा एप्रिलनंतर भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार आहे. जसजशी एकीकडे सोयाबीन आयात वाढणार तसतसा सोयाबीनची मागणी व त्याचबरोबर सोयाबीनच्या पुरवठ्यात गॅप निर्माण होणार. दुसरीकडे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की देशातील सोयाबीनचा शिल्लक साठा फार कमी, याच्यामुळे पुरवठा सुद्धा दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे. याच्यामुळे आपल्याला तीस एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची मागणी व पुरवठा याच्यामध्ये प्रचंड तफावत दिसणार आहे. ही तफावत सोयाबीनच्या दराला तीस एप्रिलपर्यंत शंभर टक्के दोनशेची तेजी प्रदान करू शकते आणि या तेजीमुळे जर सोयाबीनचा बाजारभाव एक्केचाळीसशे ते चौवेचाळीसशे दरम्यान आला तर काहीच आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. आता राहिला प्रश्न विक्रीचा, तुम्हाला एकच सल्ला देऊ इच्छितो, जसं बेचाळीस त्रेचाळीसच्या भावावर सोयाबीन आलं तिथं विक्री करून टाका, ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटतं आपल्याला आवडला त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता अशाच एका नवीन व्हिडिओसह आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधव आजच्या व्हिडिओत खूप खूप आभार.